ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पिपलाद ऋषींनी अनरण्य नावाच्या राजाची कन्या पद्मा हिच्यासोबत विवाह केल्यानंतर ते आपल्या पत्नी पद्मासह आपल्या आश्रमामध्ये निघून आलेले आहेत. पिपलाद ऋषी हे वयोवृद्ध असल्यामुळे आणि पद्मा ही यौवनामध्ये तारुण्यामध्ये असल्यामुळे त्यांच्या पुढे काय झाले या बाबतीत प्रकाश आजच्या भागामध्ये आपण टाकणार असून, पिपलाद ऋषी आपली धर्मपत्नी पद्मा हिच्यासह आपल्या आश्रमामध्ये आल्यानंतर जशी माता लक्ष्मी भगवान महाविष्णू नारायण यांची सेवा करते त्याप्रमाणे पिपलाद ऋषींची पत्नी आपले पती जरी वयोवृद्ध असले तरी ती आपले पती आहेत त्यांची माता लक्ष्मी सारखी लक्ष्मी नारायणांची जशी सेवा करते त्याप्रमाणे ती आपल्या पतीची सेवा करत होती. एके दिवशी आश्रमाच्या जवळ सूर नदीवर आश्रमाच्या जवळ सूर नदीवर पद्मा ही स्नानासाठी जात असताना वाटेमध्ये तिला धर्म भेटला. त्याने तरुण मनुष्याचे रूप घेतले. त्याच्या अंगावर दिव्य वस्त्रे होती, त्यांची कांती कामदेवासारखी. तो एकदम अतिशय सुंदर रूप घेऊन पद्मा हिच्या समोर येऊन तिच्या मनामध्ये काय भाव आहे हे धर्माने स्वतः जाणून घ्यायचे ठरवून तिच्या समोर येतो आणि म्हणतो, हे सुंदरी, तू तरुण आहेस, तुझे जे रूप आहे ते अतिशय मनोहर आहे, तू लावण्य वर्णातील आहे, राजाची पत्नी होण्याची तुझी योग्यता आहे, तू पीपलाद ऋषीसोबत विवाह का केलास? तुला तुझे पतीही थोडे सुद्धा शोभून दिसत नाहीत, ते नेहमी तपोमग्न राहणारे आहेत आणि तप आणि साधना करून मरणोन्मुख म्हणजे वयवर्ध जर्जर झालेले आहेत. तुला हे मुनी काय सुख देणार आहेत? हे पद्मा, तू राज ऐश्वर्यामध्ये राहिलेली आहेस, असे असूनही तू या ऋषी आश्रमामध्ये काबाड कष्ट का करत आहेस? तू ऐन तारुण्यामध्ये असून या म्हाताऱ्या पतीची सेवा करून तुला काय मिळणार आहे? माझ्याकडे बघ, मी तरुण आहे, सुंदर आहे, ऐश्वर्य संपन्न आहे, रतिक्रीडेत चतुर आहे, त्यांना सोडून दे आणि माझ्याकडे ये. तुला मी माझ्या हृदयामध्ये स्थान देईन. तू माझी पटराणी होऊन राज्य करशील. तुझ्या सेवेसाठी दासदासी असतील. हे पद्मा, मी तुझी प्रत्येक इच्छा पुरवीन. तू माझी भार्या हो, तू माझी पत्नी हो. मग आपण निर्जन मनोहर वनात, पर्वतावर, नदीतीरावर आनंदाने विहार करू. धर्म आपल्या रथावरून खाली उतरतो आणि जी पतिव्रता पीपलाद ऋषींची पत्नी हिचा हात धरण्यासाठी पुढे सरसावला, त्याच्या मनातील दुष्ट हेतू लक्षात येताच ती क्रोधाने संतापली आणि धर्माकडे डोळे रोखून म्हणते, हे नराधमा, हे पाप्या, दूर हो. माझ्याकडे कामुक भावनेने पाहशील, मी सत्यपतिव्रता आहे. क्षणार्धात नाश पावशील, एका क्षणामध्ये नाश पावशील. तपाचरणाने, तप करण्यामुळे ज्यांचे शरीर पवित्र झालेले आहे त्या मुनिश्रेष्ठ माझे पती असलेल्या पिपलादाला सोडून मी तुझ्यासारख्या स्त्रीलोलूप पुरुषांचा स्वीकार करेन असे तुला वाटलेच कसे? स्त्री लंपटाच्या स्पर्शाने सर्व पुण्य नाहीसे होते, त्याला पाहताच पाप लागते. असा मनुष्य सत्क्रिय असूनही नित्य अपवित्रच असतो. त्याचे कसले ज्ञान आणि कसले तप.
हे नराधमा, मी तुझ्या मातेसारखी आहे आणि तू माझ्याकडे वाकड्या नजरेने पाहिलेस, या अपराधाबद्दल तुझा क्षय होईल. धर्मराजाने तो शाप ऐकला आणि आपण घेतलेले मनुष्यरूप टाकून देऊन स्वतःचे मूळ रूप धारण करून थरथर कापत तो पद्मास म्हणतो, हे माते, मी धर्म आहे, ज्ञानीजनांचा गुरु आहे, परस्त्रियांना नेहमी माते समान मानतो. तू राजकन्या असूनही एका वृद्ध तपस्व्याची पत्नी झालीस, त्यामुळे तुझ्या मनामध्ये नेमका कोणता भाव आहे याची परीक्षा घेण्यासाठी मी तुझ्यापाशी आलो होतो. मला शाप दिला हे विधिलिखित आहे. जे काही घडते ते ईश्वरांच्या प्रेरणेनेच घडते. तोच सुख देतो, तोच दुःख देतो, तोच त्याचा परिहार करतो. धर्मांचे बोलणे ऐकून पीपलाद ऋषींची पत्नी पद्मा हिचे हृदय करुणेने भरून आले आणि ती म्हणाली, हे धर्मराजा, तू सर्व कर्मांचा साक्षी आहेस, मग माझी परीक्षा घेण्यासाठी हे सर्व करण्याची काय आवश्यकता होती? तू माझी विटंबना का केलीस? मी तुला अज्ञानाने शाप दिला आहे, हा माझा अपराध नाही. आता मी तुला दिलेल्या शापामुळे काय होणार हे मला माहिती नाही. माझ्या शापामुळे तुझा नाश झाला तर सर्व सृष्टीचाच नाश झाल्यासारखे होईल. मी तुला कसा शाप दिला असो, आता पद्मा म्हणते, असो, मी आता काय सांगते ते ऐक. सत्ययुगात सत्ययुगामध्ये हे धर्मा, सत्ययुगामध्ये तुझे चारही चरण म्हणजे चार पाय हे चंद्राप्रमाणे पूर्ण असतील. त्रेता युगामध्ये एका चरणाचा म्हणजे एका पायाचा क्षय होईल. द्वापार युगात दुसऱ्या चरणाचा क्षय होईल आणि कलियुगामध्ये तिसऱ्या चरणाचा क्षय होईल. त्या युगाच्या अंती तुझा चौथाही पाय क्षीण होईल आणि सत्ययुगामध्ये परत तू चार युग चरणांनी युक्त व व्यापक होशील. अशा प्रकारे माझा शाप खरा होऊन तो सर्वांना सुखदायक होईल. आता मी माझ्या पतींची सेवा करण्यासाठी आश्रमामध्ये जाते, तुम्ही पण जा. पद्मांचे बोलणे ऐकून धर्मराजा फार प्रसन्न झाला. तो म्हणतो, हे पतिव्रते, तू धन्य आहेस. तुझ्या पतिभक्तीने मी संतुष्ट झालो आहे. तुझे कल्याण असू दे. हे पद्मा, मी तुला उत्तम वर देतो. तुझ्या पतीला म्हणजेच पिपलाद ऋषींना यवन अवस्था प्राप्त होईल. त्यांचे यवन कायम राहील. तो परमधार्मिक, गुणवान आणि उत्तम वक्ता होईल. तो मार्कंडेय ऋषीपेक्षा ज्ञानी आणि चिरंजीव होईल. कुबेरापेक्षा धनवान, इंद्रापेक्षा ऐश्वर्ययुक्त, विष्णूसारखा शिवभक्त, कपिलासारखा सिद्ध, बृहस्पतीसारखा बुद्धिमान आणि समत्वाने दुसरा विधाताच होईल. तुलाही चिरयवन सौभाग्य कायम राहील. तुला पतीपेक्षाही गुणी असे तुला पतीपेक्षाही गुणी असे दहा पुत्र होतील. तुझ्या घरामध्ये सर्व प्रकारची सुख समृद्धी नांदेल. असे धर्मराजांचे आशीर्वचन ऐकून पद्मा कृतार्थ झाली. धर्माला प्रदक्षिणा घालून आपली घरी गेली. धर्माने तिची सर्वत्र प्रशंसा स्तुती केल्यानंतर पद्मा आपल्या पतीला यौवनावस्था प्राप्त झाल्यानंतर आपल्या तपस्वी पतीबरोबर सुखाने कालक्रमणा करत असताना तिला अत्यंत गुणी दहा पुत्र लाभले. तिला सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त झाले. हे शैलेंद्रा, हा जो मार्गशीर्ष महिना आहे तो दोषरहित असून वर्षातला जो मार्गशीर्ष महिना असतो तो एकदम दोषरहित असतो. त्या महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नसतो. तो महिना दोषरहित असून सोमवार हा प्रशस्त वार आहे. या दिवशी सर्व ग्रह चांगले असतात. त्याच शुभ मुहूर्तावर भगवान शिवशंकर यांचे माता जगदंबा यांच्याबरोबर लग्न झालेले आहे. बाबांनो, भगवान शिवशंकर हे भक्तांना देणारेच आहेत. आपण फक्त त्यांचे नाम संकीर्तन करा. या कलियुगामध्ये नाम संकीर्तन हे उत्तम साधन आहे. श्री राम जय राम जय जय राम, ओम नमः शिवाय. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.